नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अमरावतीतील सर्व पिकांचे बाजारभाव बघणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिले पीक आहे बाजरी. कमीत कमी दर आहे 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2650 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे कापूस. कमीत कमी दर आहे 6500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे गहू. कमीत कमी दर आहे 2450 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2625 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहे 6200 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 6550 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 6375 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तूर. कमीत कमी दर आहे 11,500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 11,850 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 11,675 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहे 4200 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 4265 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4237 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तीळ. कमीत कमी दर आहे 11,500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 12,200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 11,850 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे अद्रक. कमीत कमी दर आहे 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे कांदा. कमीत कमी दर आहे 600 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 1700 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे लसूण. कमीत कमी दर आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 18,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 12,500 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे टोमॅटो. कमीत कमी दर आहे 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2250 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह अमरावतीमधील सर्व पिकांचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा.